देवळा तालुक्यातील मेशी येथील चुलांगण शेत शिवारातील महिलेवर शनिवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास हिंस्र प्राण्यानं केलेल्या हल्ल्यात मेशी येथील महिला ठार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की मेशी येथील शेतशिवारात राहत असलेले सुपडू गणा शिरसाट हे शनिवारी मुक्कामी बाहेरगावी गेले होते. शनिवारी रात्री त्यांच्या पत्नी कमळाबाई शिरसाट या सायंकाळी एकट्याच होत्या. रात्रीच्या जेवणासाठी घराबाहेर बसल्या होत्या. जेवण करता करताच हिंस्र प्राण्यानं हल्ला केला. पण रात्रीची वेळ, शेताला लागून डोंगर, फॉरेस्ट तसेच पिके मोठी असल्यामुळे तो प्रकार कुणाच्याच लक्षात आला नाही. रविवारी सकाळी जेव्हा त्यांचे पती सुपडू शिरसाट बाहेरगावी घरी आले तेव्हा त्यांना त्यांच्या पत्नी मृत अवस्थेत पडलेल्या आढळून आल्यानं त्यांनी आज आवाज देऊन शेतशिवारातील शेजारी त्यांना बोलावून बोलावले. त्यांनी तो प्रकार देवळा पोलिसांना व वन विभागाला कळविला असता त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व सदर महिलेच्या मानेवरील व पोटावरील जखमांवरून सांगितले की हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यातच कमळाबाई यांचे निधन झाले हा प्राथमिक अंदाज आहे, परंतु अजून रिपोर्ट येणं बाकी आहे. देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर त्यांच्यावर मेशी येथे अंत्यसंस्कार करण्यात आला आहे. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.